अविरल गोदावरी अभियानाअंतर्गत आज सकाळी 7 ते 9 या वेळेत भार्गवी महिला सेवाभावी संस्था आणि डॉ.वसंतराव पवार मेडिकल कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थी यांच्याकडून तपोवन येथे स्वच्छता करण्यात आली. यासाठी मेडिकल कॉलेजचे जवळपास 100पेक्षा अधिक विद्यार्थी यात सहभागी झाले. तपोवन पुलाखालील परिसर तसेच रमसृष्टी उद्यानातील कचरा यावेळी संकलित करण्यात आला. कार्यक्रमासाठी नमामि गोदा फाउंडेशनचे चिन्मय उदगीरकर, किरण भालेराव, चंदूभाऊ पाटील, सत्संग फाउंडेशनच्या वासुकी सुंदरम, गोदामाई प्रतिष्ठानचे आदिनाथ ढाकणे, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक डॉक्टर आवेश पलोड, महानगरपालिकेचे स्वच्छता अधिकारी विलास नाईकवाडे आणि कर्मचारी, राधिका फाउंडेशनचे डॉक्टर चेतना सेवक, डॉक्टर संदीप काकड, डॉक्टर वसंतराव मेडिकल कॉलेजचे प्राध्यापक मिलिंद देशपांडे सर, प्राध्यापक नितीन बागल सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनात भार्गवी महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा प्रतिभाताई मस्के, नेहा कुलकर्णी, मानवी शिंदे, हर्षाली भोसले, आशा हरिश्चंद्र, माधुरी भावनाथ यांचे विशेष सहकार्य लाभले. उपस्थित मान्यवरांचा याप्रसंगी संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.